पण वसुबारसाची पूजा झाली असेल. हे बघा ही. नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आहे आपला दिवाळीचा पहिला दिवस आणि आज आहे वसुबारस. तर मग आता मी पटकन बाहेर गेली होती, कुठे काय तुम्हाला पुढे सांगतेच. त्याच्यानंतर मेहंदी मेन म्हणजे मी आज काढलेली आहे, तर माझी मेहंदी कशी वाटते? ॲक्च्युली ही लवकर धुतली गेली, त्याच्यामुळे कलर असा आहे, तर मे बी पुढे जाऊन थोडंसं होतं. तर वसुबारसची छानपैकी पूजा अशी केलेली आहे. अशी गाईची पूजा वगैरे करतात आणि नैवेद्य दाखवतात आणि दिवाळीचा पहिला दिवा असा लावलेला आहे. तर मस्त बैलं पण होती माझ्याकडे, म्हणून बैलांची आणि गाईची पूजा केली जाते. आता राहिला प्रश्न नैवेद्याचा, तर गाईला बाहेर प्रॉपर ज्या आपल्या गाई असतात गोठ्यामध्ये तिकडे जाऊन वरून देणार आहे. पण मी सध्या अशी साधी इथे घरातल्या घरात आपली माझ्याकडे ही मूर्ती होती गाईची आणि मस्त त्याची पूजा केली. चला, तुमच्याकडे पण वसुबारसाची पूजा झाली असेल तर असं म्हणतात की वसुबारस जे आपले गाईतले गोठ्यातले गाय असेल, वासरू असेल किंवा आपल्याकडे नसेल तर मूर्ती आणून त्याची पूजा केली जाते. आणि आज हा दिवाळीचा पहिला दिवस असं मानलं जातं. सो अशी छानपैकी मी पूजा केली आणि बाहेर वगैरे सगळे लाईट दाखवते, तुम्हाला दाखवते आता. सो चला क्विकली शो करते. आणि अशी छोटीशी रांगोळी काढलेली आहे, तर तुम्हाला दाखवते. आणि मी असं छानपैकी येलो कलरचा कुर्ता वेअर केलेला आहे. तर इकडे बाहेर अशी छान लाईट लावलेली आहे आणि आकाशकंदीलसुद्धा लावलेला आहे. तर आता गॅलरीमध्ये थोडीशी गडबड आहे, पण बाहेर गेल्यामुळे नाही तर ऑलवेज कपडे वगैरे सगळे काढून होतात अशी नेहमीप्रमाणे. आता बऱ्याच मागच्या वर्षी ज्यांनी ज्यांनी ब्लॉग बघितले असतील त्यांच्या लक्षात आलं असेल की माझी जी लायटिंग आहे तीही असते. तुळशीचा पण छानपैकी दिवा इकडे चालू आहे, खूप प्रसन्न वाटतंय. आणि इकडे असं हे आता ही जी माळ आहे ना मी वॉश केलेली, आता ही मला तिथे लावायची राहिलेली आहे, तेवढी लावून देते. तर इथं ह्या दोन माळा अशा डोरच्या साईडला लावलेल्या आहे, कशा वाटतात do comment. आणि ही माळ मला तिथे लावायची आहे. बेब्स, इथे एक सेलो टेप दे का मला?
हे बघा की माझा हात खराब आहे आता.
एकच फक्त काढून दे ना, असं इथे लावायचं ते.
घे ना तिकडून.
बरं ठीक आहे, थांब, करते.
ए बाबा थांब, सेलोटेप नको लावू त्याला.
मग
ते ते जिथे खिळे लावलेत ना तिथे कर.
हां मधला खिळा नाही ना
मग ठीक आहे ना, काय हरकत नाही, ते राहू दे तसं. ते पॉलिश किती खराब होतं बेबी.
या
मग त्याला पूर्ण त्या साईडला खेच ना, त्या साईडला.
मलाच तेवढे जस्ट वरचीवर लावलं असतं ना, छोटं सेलो ते का आपल्याकडे,
नाही ना, तसं नाही ग. अगं त्याचं नाही बेबी, हे बघ, सेलोटेप आपण ना कधीच कुठल्या भिंतीवर नसतो लावायचा आणि पॉलिशवर नाही.
मग कुठं लाव? हां मग आता
सगळं हे खराब होऊन जाईल. मग ते एका गोष्टीसाठीच पूर्ण घर खराब दिसतं पूर्ण वर्षभर.
मग हे कसं करणार?
मग काय नाही, हे असं ठेव आता काहीतरी हे करा, नाही तर मग हे मोठी लावा, हे इकडे अशी लावा.
किती मला क्विकली जे मी शॉपिंग केलेली होती ती सगळी तुम्हाला बोलली होती की मी दाखवणार आहे, पण मला त्या दिवशी वेळ मिळाला नाही. पण आता माझ्याकडे वेळ आहे थोडासा, तर पटपट शो करून देते आणि क्विकली दाखवते की मी काय काय त्या दिवशी बाय केलं होतं. सो चला, मी त्या दिवशी तुम्हाला बोलली होती की मी काही शॉपिंग केलेली आहे, तर त्यातला तुम्हाला एक ड्रेस दिसणार नाही आहे, तो म्हणजे तुम्ही बघितलं असेल, राणीसाठी मी कुर्ता घेतलेला आहे. तर तो तुम्हाला मी कालच्या ब्लॉगमध्ये दिसला, तो तिच्यासाठी मी कुर्ता घेतलेला आहे दिवाळीसाठी गिफ्ट, कारण ती पहिल्याच वेळेस आमच्याकडे काम करते आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती खूप छान पद्धतीने करते. आणि दिवाळीचं म्हटलं चला आपण तर फराळाचं देतोच आहे दिवाळीला, आणि तसंच म्हटलं काहीतरी दिवाळीनिमित्त तिच्यासाठी छानसा असा कुर्ता वगैरे घेऊयात, म्हणून तिच्यासाठी तो कुर्ता घेतला होता. आता त्याची कॉस्ट जर तुम्ही मला म्हणाल तर तो 400-500पर्यंत मला आरामात गेलेला आहे. मेन म्हणजे त्याचं जे प्रिंट आणि कलर कॉम्बिनेशन मला खूप आवडलं, म्हणून मी तो कुर्ता बाय केलेला होता. फोटो मी तुम्हाला साईडला दाखवते आहे. त्याच्यानंतर त्या दिवशी जे मी बाय केले होते ते म्हणजे अव्यांसाठी असे 2 नाईट ड्रेस. तर हा ॲक्च्युली तो वापरतो आहे, तुम्ही त्या आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तर व्हाईट कलरमध्ये आहे आणि हा असा पिंक कलरमध्ये आहे आणि रेड त्याला असे कॉर्नर आहे. हे खूप सुंदर दिसतात आणि कपडा पण एकदम मस्त आहे आणि असं स्ट्रेचेबल आहे. तर त्याच्यावरती ही अशी पॅन्ट आहे, छान वाटतं म्हणजे घातल्यानंतर खूप मस्त दिसतो आणि अव्यांशला पण खूप भारी दिसतो. आता असे मी ही दोन माग घेतले, हा एक पिंकिश कलरमध्ये आणि व्हाईटिश कलरमध्ये, जो की तो त्याने काल परवा घातला असेल, तुम्ही शॉर्ट्समध्ये बघितलं असेल. तर हे मला गेलेत काहीतरी 200-200पर्यंत वगैरे गेलेत. त्याच्यानंतर त्या दिवशी ना मी मुलचंदमध्ये गेली होती, तर माझ्यासाठी ही एक साडी घेतलेली आहे. तर साडी जी आहे दिवाळीच्या म्हणजे कसं दिवाळीच्या हिशोबाने नाही घेतली, कारण मी आधी पण बोलली होती की मी दिवाळीला कुठल्याही प्रकारची शॉपिंग माझ्यासाठी तरी करणार नाही आहे. तर ही पण मला ना ही अशी कॉटनची साडी मला माझ्याकडे एकच आहे, तर मला अजून एक हवी होती, म्हणून मी अशी कॉटनची साडी घेतलेली आहे. याला ना थोडंसं सिल्कचा टच आहे आणि पदर तुम्हाला दाखवते, खूप जास्त नाही दाखवत, जेवढं शक्य होईल ते. हे बघा, हे बघा, ही एक अशी साडी माझ्यासाठी मी घेतलेली आहे. ही अशी ऑफिस वेअरच्या हिशोबाने किंवा वन डे कुठे गेली त्या हिशोबाने घेतलेली आहे. आणि मला अशी साडी पाहिजे होती, म्हणजे असं एक कलेक्शन माझ्याकडे हवं होतं. सो मी ही एक साडी माझ्यासाठी घेतलेली आहे. आणि अशा ज्या साड्या आहेत ना ॲक्च्युली ह्या जास्त फुगत पण नाही. आणि जर तुम्ही साडीवरती जर असं म्हणजे मग आपण म्हणतो ना की शेपवेअर वगैरे यूज केलं ना तर खूप सुंदर अंगाला चिटकून अशी बसते. आणि याच्यावरती स्लीवलेस पाहू ना एक नंबर दिसतात. तर स्लीवलेस ब्लाऊज जे आहेत ना त्याच्यावरती अशा साड्या घालायची. इव्हन असं नाही की स्लीवलेस ब्लाऊजवरती छान दिसतात, आपल्या नॉर्मल जे आपण नॉर्मली इथपर्यंतच्या स्लीव्ज करतो त्याच्यावरती सुद्धा अशा कॉटनच्या साड्या मस्त दिसतात. त्याच्यानंतर हां, मी ॲक्च्युली हां साडी कितीला मिळाली, सॉरी, तर मला ह्याची जी साडी मला ही 900ला मिळालेली आहे. तर त्याची कॉस्ट काहीतरी वेगळी होती, पण मुलचंदमध्ये सगळ्यांना माहिती असेल की ज्या साड्या असतात ना ह्या ऑलमोस्ट थोड्याशा कॉस्टली खूप नसतात. तर मला ही 900पर्यंत मिळालेली आहे. त्याच्यानंतर मला मी एक शॉपमध्ये, तिथं माझं एक फेवरेट शॉप आहे, म्हणजे काही ज्यांनी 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 माझे जुने ब्लॉग बघितले असतील त्यांना माहिती असेल की मी आधी तुळशीबागेमध्ये म्हणजे सॉरी शनिवार पेठेमध्ये माझी 9-10 वर्ष काढलेली आहे ऑफिसच्या हिशोबाने, तिथं राहायची मी. तर माझे काही फेवरेट शॉप होते काही गोष्टींसाठी. सो तिथं मी एक माझा असा हा एक मला ब्लाऊज हवा होता. आता ॲक्च्युली हा खूप मोठा आहे, म्हणजे नॉर्मली एक फ्री साईज जी असते ना त्या हिशोबाने हा ब्लाऊज आहे. बट मला असं ना मल्टी कलरमध्ये पाहिजे होतं. आणि याचं जे फॅब्रिक आहे ना हे इतकं सॉफ्ट आहे आणि मेन म्हणजे असं कडाने सगळीकडे पायपिंग आहे. तर मला असं स्लीवलेसचमध्ये ॲक्च्युली हवा होता. आणि बॅक साईड ना ही अशी नॉड आहे त्याला, म्हणजे डिझाईन, आणि बॅक गळा असा आहे आणि फ्रंटसुद्धा असा काहीसा आहे. आता हा मला अल्टर करून घ्यायला लागेल. पॅडेड ब्लाऊज आहे मोस्टली, तर हा पॅडेड ब्लाऊज आहे. तर आता बेटर दिसतंय. हा पॅडेड ब्लाऊज आहे. आणि आणि मेन म्हणजे ना याच्यामध्ये असं आहे की यांना स्लीवसुद्धा दिलेले आहे आतमध्ये. इन केस मला वाटलं कधी फ्युचरमध्ये की चला आता स्लीवलेस नाही घालायचं आहे, आपण आता याला स्लीव्ज लावून घेऊया, तर तसंसुद्धा माझ्याकडे ऑप्शन आहे. तर याची कॉस्ट आहे मला 700 रुपये मिळालेली आहे. त्या दुकानामध्ये अजिबात कमी करत नाही, फिक्स रेट म्हणजे फिक्स रेट. आता दुकानाचं नाव जर तुम्ही विचारलं तर माझ्या लक्षात नाही आहे. तुळशीबागेच्या एंट्री केल्या केल्या ना, म्हणजे महाराष्ट्र बँक जी आहे तिथून जी तुळशीबागची एंट्री जी आहे त्या साईडनी, तर एक किंवा दोन शॉप सोडल्यानंतर ते ब्लाऊजचं फेमस शॉप आहे, तिथून मी हा ब्लाऊज बाय केलेला आहे. तर असं काहीसा पॅटर्न आहे, म्हणजे ब्लाऊज आहे.
त्याच्यानंतर अव्यांसाठी एक ड्रेस घेतलेला आहे, तो ग्रीन कलरचा आणि तो मी आता वॉश करायला टाकलेला आहे. तर तो मला मिळालेला आहे 1270ला समथिंग. तर तो अव्यांसाठी दिवाळीसाठी मी घेतलेला आहे. नॉर्मली तुम्ही म्हणाल की दिवाळीसाठी कुर्ता किंवा असं काय नाही घेतलं त्याच्यासाठी. ॲक्च्युली मी ऑनलाईन त्याच्यासाठी 1-2 कुर्ते मागवले होते. एक कुर्ता अगदी ब्ल्यू कलरमध्ये, तुम्ही आधी खूप आधी जर माझे ब्लॉग बघितले तर फ्लिपकार्टवरती, तर त्याला इतका छोटा झाला की मी त्याची सिलाई पण ओपन केली, एक्सचेंज करून ओपन केली परत. म्हणजे पहिला जो मागवला होता तो खराब निघाला, म्हणून सेकंड टाईम ऑर्डर केला आणि तो ब्ल्यू कलरमध्ये आला, पण तो इतका टाईट झाला अव्यांशला की तो घालूच शकला नाही. त्याच्यामुळं त्याचं मी साईडचे जे आहे ना ते शिलाई वगैरे काढली आणि तरी मी ट्राय करून बघणार आहे, जर आला तर ठीक आहे, नाहीतर मग बघू असं, म्हणजे कारण त्याच्यामध्ये मी ऑलरेडी पैसे इन्व्हेस्ट केले होते. पण आता म्हटलं त्याला इथनिक नको, म्हणून म्हटलं बाहेर पण, म्हणजे दोन वेच्या दृष्टिकोनातून मी आता त्याला ड्रेस घेतलेला आहे, तो जेणेकरून तो बाहेर पण घालू शकतो आणि दिवाळीलासुद्धा घालू शकतो. कारण जो ग्रीन शर्ट आहे तो असं म्हणजे असं नाही की एकदमच फॉर्मल आहे किंवा असं वेगळाच लुक आहे, कॅज्युअल पण नाही आहे, पण असं छान आहे, म्हणजे दिवाळीमध्ये पण घालू शकतो आणि असं बाहेरसुद्धा घालू शकतो. तर त्या हिशोबानेच त्याला तो ड्रेस घेतलेला आहे. आणि आज मी ना त्याच्यानंतर काय झालं की आमची शॉपिंग 2-3 दिवस झाले, पण वरुणला असं वाटलं की चला सगळ्यांसाठी शॉपिंग करूयात. नेहमी तुम्ही परत माझ्या आधीचे जो ब्लॉग बघितले, मी जेव्हा जेव्हा मी माहेरी जाते ना सगळ्यांसाठी काही ना काही घेऊन जात असते, म्हणजे जसं मला जमेल तसं. आणि जर मुलगी स्वतः कमवत असेल, मला ते वाटतं त्याच्यात काहीच चुकीचं नाही आहे, कारण आपल्यासाठी त्यांनी भरपूर काही कष्ट केलेले असतात. आपण जर थोडंसं कॅपेबल असू काही गोष्टी घेण्यासाठी, त्याच्यामध्ये मला तरी वाटतं काही चुकीचं नाही, कारण आपण आपल्या स्वतःसाठी घेत असतो, घरच्यांसाठी पण मी नेहमी घेत असते. पण ह्या दिवाळीला आम्ही असं ठरवतो की घरच्या आपल्या स्वतःसाठी तिघांनी काही घ्यायचं नाही, कारण माझं ऑलरेडी मॉलमध्ये किंवा ट्रेंड्समध्ये, रिलायन्समध्ये खूप शॉपिंग झालेली आहे. मला ज्या नेसेसरी गोष्टी होत्या त्या, त्याच्यामुळे मी पर्सनली ठरवतं की मी ह्यावेळेस साडी वगैरे काही घेणार नाही आहे. ही तर मी ऑफिसच्या हिशोबाने साडी घेतलेली आहे तेवढंच, बाकी मी काही शॉपिंग केली, आम्ही तिघांनाही काही शॉपिंग केली, फक्त अव्यांसाठी घेतली. पण वरूनचं असं म्हणणं होतं की घरच्यांसाठी काहीतरी घे, म्हणून हा एक मी शॉर्ट कुर्ती घेतलेली आहे. आता ही जी शॉर्ट कुर्ती आहे बऱ्याच जणांनी बघितलं असेल माझ्या ब्लॉगमध्ये, गायत्री जी माझी भाची आहे तर ती बऱ्याच वेळेस आमच्या घरी पण आलेली आहे आणि बऱ्याच व्हिडिओ ब्लॉगमध्ये सुद्धा आहे. तर तिच्यासाठी मी असं छान आहे ना अशी शॉर्ट कुर्ती घेतलेली आहे. अशी छान शॉर्ट कुर्ती घेतलेली आहे. तर याच्यावरती छान अशी ना थ्रेडवर्क आहे आणि टिकलीचं स्मॉल स्मॉल वर्क आहे. तर ही मला मिळालेली आहे समथिंग अराउंड 250-300पर्यंत ही कुर्ती मिळाली. पण घातल्यानंतर खूप सुंदर लुक येईल. स्लीवलेस आहे आणि मध्ये स्लीवसुद्धा आहे. म्हणजे तिला जर वाटलं की नको मला स्लीवलेस नको, मी स्लीव्ज लावायचे आहे, ते सुद्धा ती करू शकते. तर तिच्यासाठी असा छानसा कलर घेतलेला आहे आणि मला असे कलर्स सोबर कलर खूप आवडतात.
आणि मी तुम्ही म्हणशाल की दिवाळीच्या हिशोबाने ते एकदम टिकली वर्क वगैरे तसं मला नको होतं, कारण तसं मला पर्सनली आवडत नाही आणि माझी चॉईस सगळ्यांनाच आवडते. म्हणजे माझी चॉईस साड्यांमध्ये असो कशामध्ये असो सगळ्यांनाच आवडते. त्याच्यानंतर तिच्यासाठी हा एक शॉर्ट कुर्ता घेतलेली आहे. ही तर इतकी सुंदर आहे. पुढून असं छान वर्क आहे, हे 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 वर्क आहे, थ्रेड अशी थ्रेड वर्क आहे आणि पुढून अशी नॉड आहे, थोडासा व्हीनेक आहे आणि तिला वाटलं की थोडासा लूज म्हणजे टाईट करायचं तर नॉडसुद्धा आहे साईडने अशा. आणि मेन म्हणजे ना स्लीव्ज आणि अशा हे आहे, म्हणजे तिने जर असं टाकलं हात की ह्या अशा टाईट होतील इथे. म्हणजे ही मला ही वाला स्टाईल खूप आवडली. ही घातल्यानंतर अगेन खूप सुंदर दिसणार आहे, म्हणून तिच्यासाठी मी अशी एक छानशी, आणि हा प्रिंटेड ओव्हरऑल प्रिंट्स असल्यामुळे ना दिसायलाही कुर्ती खूप सुंदर दिसणार आहे. आता जेव्हा ती घालायला लावेल ना, जेव्हा ती घालेल ना तेव्हासुद्धा मी नक्की तुम्हाला दाखवेल की ती कशी दिसेल याच्यामध्ये आणि तिची कशी हाईट आहे. त्याच्यामुळे जीन्सवरती जरी तिने छान जीन्स घातली आणि बारीक असल्यामुळे ना जीन्सवरती सुद्धा हे असे छान टॉप घातला ना ते खूप सुंदर दिसते. आणि पुढून ना असे प्लेट्स आहेत त्याला बघा, त्याच्यामुळं. आणि हा मला गेल्या काहीतरी 300-350मध्ये हा टॉप गेलेला आहे, पण फॅब्रिक खूप सॉफ्ट आणि खूप सुंदर आहे याचं. त्याच्यासाठी असे दोन टॉप घेतलेत मी. त्याच्यानंतर माझी एक छोटी अजून छोटी भाची आहे. आमचा खूप मोठा परिवार आहे. ज्यांनी ज्यांनी माझ्या गावाकडचे ब्लॉग बघितले त्यांना माहिती असेल की माझी खूप मोठी फॅमिली आहे. तर ती छोटी मुलगी आहे, त्याच्यामुळे खूप असे टिकली वर्क किंवा मनी वर्क मी कधी घेत नाही. असे सिम्पल सिम्पल फ्रॉक्समध्येच मी जात असते, कारण लहान मुलांची स्किन नाजूक असते आणि त्याच्यामुळे मला ते टिकली वर्क म्हणा किंवा असं काही ते जास्त लहान मुलांना सगळ्यांना सूट करत असं नाही. आणि मला पर्सनली ते लहान मुलांना नको वाटतं, कारण त्यांची स्किन खूप नाजूक असते त्याच्यामुळे. तर मी असं छानशी माझी जी भाची आहे सावी, तिच्यासाठी मी अशी छान अशी फ्रॉक घेतलेली आहे. ही अशी छान फ्रॉक आहे आणि याला आतून सुद्धा अस्तर आहे, त्याच्यामुळे ही दिसायला खूप सुंदर दिसते. आणि हे बटन आहे ना हे इतके रिच वाटते. इवन पूर्ण फ्रॉकचा लुक कसा वाटतोय टू कमेंट, आणि पूर्ण फ्रॉकचा लुकसुद्धा असा रिच वाटतोय. आणि असे छान नॉट पण आहे साईडला. ही मला गेलेली 550पर्यंत. आणि माझा एक भाचा आहे कृष्णा, सगळ्यांना नाव माहिती असेल जे माझे जुने ब्लॉग असेल त्यांना. माझ्या भाच्यासाठी मी असा एक टी शर्ट घेतलेला आहे. असा टी शर्ट घेतलेला आहे. हा मला अराउंड 300-350पर्यंत गेलेला आहे. आणि माझ्या दोन वहिन्या आहेत आणि जेव्हा जेव्हा मला साड्या घ्यायचं असतं ना मला खूप मोठा प्रश्न पडतो, कारण एका वहिनीची हाईट खूप मोठी आहे म्हणजे उंच आहे आणि एक वहिनीची हाईट थोडी छोटी आहे. तर त्यांच्यासाठी मी आज साड्या घ्यायला गेली होती. तर ही एक मी अशी थोडी सिल्कमध्ये आहे आणि बघू शकता तुम्ही हा असा कलर आहे, सिल्कमध्ये आहे. आता ह्या मी मुळचंदमध्ये घेतलेल्या आहेत साड्या.
हे बघा अशी. तर जास्त ओपन करून दाखवत नाही, घडी वगैरे खराब होईल, पण सिल्कमध्ये थोडीशी जाते आणि प्रिंट आणि डिझाईन खूप सुंदर आहे. तर ही एक साडी मी घेतलेली आहे मुलचंदमधून. त्याच्यानंतर अजून एक सेम साडी आहे. मला जेव्हा जेव्हा साडी घ्यायचं मला दोघींनी सेमच घेते. असं नाही की एकीला वेगळी किंवा एकीला वेगळी. इव्हन प्राईजमध्ये सुद्धा मी कधी कमी जास्त करत नाही. घेतलेल्या दोघींना सारख्या आणि फक्त कलर वेगळे घेते आणि गिफ्ट रॅपर करून घेते, म्हणजे जेणेकरून त्यांना दिसतच नाही की कुठली कोणाची साडी. फक्त त्यांना चूज करायला लावते आणि त्याच्यानंतर जर कोणाला काही कलर आवडला किंवा नाही आवडला तर त्यांच्या म्युच्युअल अंडरस्टँडिंगमध्ये त्या डिसाईड करून घेतात. त्याच्यानंतर ही एक साडी घेतलेली आहे मी. हा असा रामा कलर आहे. आता त्याच्यामध्ये खूप कसं दिसतं माहीत नाही, पण असा छान खूप सुंदर आणि फ्रेश कलर आहे हा सुद्धा. दोन्ही कलर इवन खूप सुंदर आहेत, अप्रतिम कलर आहेत आणि दिसायलाही एकदम रिच लुक येतो. तर ह्या दोन साड्या मी आमच्या बहिणींसाठी घेतल्या. आता ह्या वेळेस आईसाठी, मावशीसाठी, कोणासाठी जास्त काही घेतलेलं नाही आहे, कारण एवढंच माझं बजेट होतं, त्या हिशोबाने मी घेतले. आणि बस बाकी काही नाही. हां, हे तर मम्मीसाठी स्कार्फ घेतले असं छान ब्ल्यू कलरमध्ये. तिने फोन केला होता स्पेशली की माझ्यासाठी खरंच स्कार्फ आण म्हणून. तर मग मम्मीसाठी मी एक छान स्कार्फ, दरवेळेस आम्ही तिला साड्या घेतो. जर तुम्ही मागच्या ह्याच्यामध्ये बघितलं असेल, जेव्हा आम्ही गावाकडे गेलो तेव्हा तिच्यासाठी मी दोन साड्या घेतल्या होत्या. मग आत्ता काही घेतल्या नाहीत, दरवेळेस मी घेतच असते. मग हा एक असा नेव्ही ब्लूचा स्कार्फ घेतलेला आहे मोठं असं. आता साड्या कितीला घेतल्या तर हे मला जवळजवळ त्या 2-2.5 2-2.5पर्यंत अशा पडलेल्या आहेत. पण छान आहेत साड्यांचं लुक मस्त आहे. दोन्ही साड्या अगदी अप्रतिम आहेत. म्हणजे जवळजवळ सगळ्यांची शॉपिंग छान आहे असं मला म्हणायचं आहे. सो चला, अशी होती आमची शॉपिंग. आता हे सगळं मी ठेवते. तर कशी वाटली आमची माझी शॉपिंग घरच्यासाठी केलेली हे मला नक्की सांगा. आणि त्याच्यानंतर मी माझ्यासाठी तर ती एकच साडी घेतलेली आहे. आणि मेन म्हणजे ना आज ना हे म्हणजे मी मेहंदी काढली आहे आज अशी. हे बघा, ही पुढची डिझाईन आहे, ही मागची आहे. अजून रंगली नाही आहे, जेव्हा रंगेल ना तेव्हा छान दिसेल. मेन म्हणजे रिंग्स खूप सुंदर दिसतात ते याच्यामध्ये. नेलपेंट वगैरे सगळं लावायचं आहे. तर माझी खूप हौस होती की मी कधी दिवाळीला मेहंदी काढते, मला असं होतं की यावेळेस मला काढायची म्हणून. तर मी आता मेहंदी वगैरे अशी काढली आहे. तर रिलायन्समध्ये गेली, मला 800 रुपयामध्ये ही मेहंदी काढून मिळाली आहे. त्यांनी 1000 सांगितले होते, पण मी खूप म्हणजे शक्य नाही म्हटलं 1000, मी याच्यामध्ये मागची साईड माझी खूप कमी आहे म्हटलं, 1000 तर नाही. मग 800मध्ये त्यांनी करून दिलं. पण हां, जेव्हा डार्क रंगेल ना तेव्हा खरंच सुंदर दिसेल. आणि सिम्पल सोबर आहे, दोन्हीची डिझाईन सेम आहे अशी बघू शकता इथे, अगदी सेम आहेत. तर चला, मेहंदी एकदम मस्त काढलेली आहे, फक्त प्राईस थोडेसे त्यांचे आहेत. पण आजकाल मला तरी वाटतं सगळीकडेच मेहंदीचे जे प्राईस आहेत ना ते हायच आहेत, 1500 1800, जशी तुम्ही डिझाईन करता तशी.
मी चालली आहे खाली. गाईचं पूजा घरातली जी झाली ती झाली आणि आता मी गाईचा नैवेद्य द्यायला चाललेली आहे. तर गूळ, पोळी आणि तूप असा नैवेद्य देतो दरवेळेस. तर आता मी तिकडे जाते गाडी घेऊन, त्याच्यानंतर मी मोकळं जाईल. सो चला, हेच तुमच्याशी मेन म्हणजे शेअर करायचं होतं. आणि हां, अजून एक तुम्हाला तिथे दिसतंय वरती, तिथं ना एक छान असं आपलं बैलगाडा कसं असतो तसं मला गिफ्टमध्ये आलं होतं पप्पांना, तर ते तिथं लावलेलं आहे. तर ते कॉर्नर खरंच खूप सुंदर दिसतोय आणि आता दिवाळीला छान सुरुवात झालेली आहे. चला, अजून बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि हे सगळं मला आवरायचं आहे. तर कशी वाटली माझी शॉपिंग do comment, आणि तुम्हाला कुठला स्पेशली कुर्ता म्हणा, टॉप म्हणा किंवा साडी कुठल्या कलरमध्ये आवडली ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता मी गावी जाणार आहे, तर तिकडचे सुद्धा ब्लॉग येतीलच. सो चलो, हा ब्लॉग मी इथे एंड करते. भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि चॅनलला सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स नक्की करून जा. बाय.